आगामी विधानसभेच्या तोंडावर शिरूर आनंतपाळ तालुक्यात काँग्रेसला खिंडार, शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार संभाजी पाटील यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश. लातूर जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. आगामी विधानसभेच्या तोंडावर निलंगा विधानसभा मतदारसंघातील शिरूर अनंतपाळ इथल्या शेकडो काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी निलंगा विधानसभेचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावरच काँग्रेसला या मतदारसंघातून खिंडार पडले आहे. बाळासाहेब सूर्यवंशी यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. निलंगा मतदारसंघातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील हलकी येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सूर्यवंशी यांनी दिनांक 14 सप्टेंबर रोजी निलंगा येथे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते भाजपामध्ये प्रवेश केलाय. यावेळी बोलताना आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी बाळासाहेब सूर्यवंशी यांचा त्यांच्या चळवळीतील सामाजिक कार्याचे कौतुक करत समाज उपयोगी प्रत्येक कार्यामध्ये साथ देण्याची ग्वाही दिली व भारतीय जनता पार्टी पक्ष तळागाळात पोहोचवण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व अरविंद पाटील निलंगेकर यांच्या सामाजिक राजकीय कार्यातून प्रेरित होत त्यांच्या हातून निलंगा विधानसभा मतदारसंघात चालू असलेल्या विकास पर्वामध्ये आपला देखील मोलाचा सहभाग असावा व त्यांच्या चालू असलेल्या प्रगतीच्या कार्यात त्यांना साथ देण्यासाठी म्हणून आपण भाजपमध्ये प्रवेश केला असल्याची प्रतिक्रिया बाळासाहेब सूर्यवंशी हलकीकर यांनी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने दिली आहे. तालुक्यातील दलित समाजाच्या उत्थानासाठी विविध चळवळीमध्ये बाळासाहेब हालकीकर यांचं मोलाचं योगदान असल्याने त्यांच्या समवेत तालुक्यामधील सर्वधर्मीय शेकडो युवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. यावेळी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील युवा कार्यकर्ते बाळासाहेब सूर्यवंशी हलकीकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत सत्यजित सूर्यवंशी, वैभव राकेश बानाटे, धनराज जरीपटके यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी निलंगा येथील आमदार निलंगेकर यांच्या निवासस्थानी भाजपात प्रवेश केला आहे.
अनेक वर्षापासून सामाजिक काम करणारे बाळासाहेबजी सूर्यवंशी व त्यांच्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. आज जर पाहिलं, एक संघटना, खऱ्या अर्थाने तरुणांची संघटना बांधणे आणि आज आपण सगळ्या अनेक मंडळी इथं दिसतात, ही सोपी गोष्ट नाही आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संघटना बांधणे. तुमच्यासोबत लोक उभा कधी टाकतात? जर तुम्ही इतरांच्या वेळेत जर धावून जातात, तर सर्वसामान्याच्या वेळेमध्ये, अडचणीमध्ये धावून जाणारा कार्यकर्ता माननीय बाळासाहेबजी सूर्यवंशी, आज त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. एक चांगली ताकद, मोठी ताकद भारतीय जनता पार्टीला त्यांच्या प्रवेशाने त्या ठिकाणी निश्चितपणे प्राप्त झाली आहे. आणि मी आपल्याला खात्रीने सांगू शकतो ज्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रवास या मतदारसंघामध्ये होत होता, तो अधिक वेगाने त्या ठिकाणी होणार आहे आणि निश्चितपणे त्यांच्या प्रवेशामुळं आज एक मोठी ताकद वाढली आहे. एक कार्यकर्ता काय असतो, आज ह्याचं उदाहरण जर पाहायचं असेल की अनेकांना वाटतं की प्रवेश होतात. आज आपण महाराष्ट्राभरमध्ये आपण बघत असतो, खूप मोठमोठे प्रवेश होतात, पण त्या प्रवेशामागं काहीतरी निवडणुकीचा स्वार्थ असतं, कारखान्यांचं स्वार्थ असतं, कुठंतरी बँकेंचं स्वार्थ असतं. पण एक कार्यकर्ता हजारो कार्यकर्त्यांना घेऊन ज्यावेळेस प्रवेश करतो, त्याचा एकच शब्द असतो की माझ्यापेक्षा माझ्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना तुम्ही जपा. एवढा शब्द ह्या माणसाने मला त्या ठिकाणी मागितला. त्याच्यामुळं अशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी, अशा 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 तरुणांच्या, अशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा टाकणं ही आमची जबाबदारी आहे. आणि मी आज एवढ्या माध्यमाच्या समोरून आपल्या सगळ्यांना सांगतो की संभाजी पाटील हा शब्द देतो की पूर्ण ताकदीने, पूर्ण ताकदीने बाळासाहेब सूर्यवंशी व त्यांच्या मित्रपरिवारासोबत, त्यांचा नेता म्हणून नाही तर त्यांच्या परिवारातला एक सदस्य म्हणून, त्यांचा भाऊ म्हणून पूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत राहील, हा एक शब्द सर्वांच्या साक्षीने.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.